ओला धूप आहे, खूप छान जळतो, सुगंध सुद्धा छान येतो ह्याला आणि खूप जास्त वेळ जळतो बघा. तो जो काडीचा असतो ना तो जास्त वेळ जळत नाही. आणि गोमूत्र आणलेला आहे. कुठं आपल्याला माती आणायची. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी काय केलेलं आहे, आज गुरुवारची आपली पूजा असते, तर त्यासाठी सर्वप्रथम जे देव्हाऱ्यातील दिवा वगैरे आहे ते सर्व मी काय केलेलं आहे, क्लीन करून घेतलेलं आहे आणि लगेच प्रतीक्षाच्या वेण्या घालून दिलेल्या आहेत, कारण सकाळची घाई एक झालं की एक काम आपल्याला आवरायचं असतं. तर इथं तिच्या वेण्या वगैरे घालून दिलेल्या आहेत. आणि हे बघा, पाऊस एवढा चालू आहे ना, आज जे लेपन केलं होतं मी उंबऱ्याचं त्याची काय अवस्था झालेली आहे ती. तर घेतलेलं आहे मी आपलं जे, कारण गेल्या वेळेस पण मी पावसामुळे ठेवलेलं होतं, तर म्हटलं ह्यावेळेस नको ठेवायला, त्यासाठी जसं होईल तसं म्हटलं आपण करून घेऊया. तर ह्यावेळेस मी दिवे वगैरे कुठलेही न लावलेले नाही आहेत आणि तशीच हळदी कुंकू लावून अक्षता वाहून पूजा करून घेतलेली आहे. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.
मागचे कपूर काढायचे कवा?
तर हे बघा, आमचं हे पोरगं आहे ना, व्हिडिओ करूनही देत नाही आणि मध्ये मध्ये बोलते बघा, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओला जो स्टॉप आहे ना तो होतोय.
टाकायचं असं ना आता.
गुड्या कांद्यावर उतर
ते बघा कसा बघा बघा कसे नखरे करतोय पुन्हा. आणि आता मी केलेली आहे साहित्य गोळा करायला सुरुवात केलेली आहे. तर हा बघा, हा धूप आणलेला आहे. कोणचा धूप आहे हा? छापना भोग <laughs> गीता धूप आहे बघा, तिथं नाव दिसते गीता. हा आणलेला आहे. हा ओला धूप आहे, खूप छान जळतो, सुगंध सुद्धा छान येतो ह्याला आणि खूप जास्त वेळ जळतो बघा. तो जो काडीचा असतो ना तो जास्त वेळ जळत नाही. आणि हे गोमूत्र आणलेलं आहे. गुडू आपल्याला माती आणायची
ते घरात आहे.
आणि हे आणलेली अगरबत्ती. सध्याचं आता साहित्य संपलेलं आहे, त्यासाठी थोडं थोडंच आणलेलं आहे.
काय गोड्या पटे पटे कांदे एक एक असं लुडत नको बसू.
आणि कमळगट्टे आणलेले आहेत मी. हो, तुम्ही काय मध्ये मध्ये बोलायला लागले. हे बघा, हे कमळगट्टे,
मग काय ना त्याला व्हिडिओ घेऊन
कमळगट्टा पाच रुपयाला एक दिलेला आहे बघा मला.
दस रुपयाला एक महाग दिला इकडे सांगायला व्हिडिओ.
मग पाच पाच कमळगट्टे पंचवीस रुपयाचे व्हायला लागलेत माहिती आहे का.
कोणची कोणती
हे आणि इथे लगेच काय केलेले आहे, पूजा जी आहे ती साहेबांनी करून घेतली होती. मी फुलं वगैरे वाहून घेतले, कारण सकाळच्या पूजेमध्ये मला फुलं भेटले नव्हते. मी काय केलेलं आहे, फक्त एक व्हाईट कलरचा आणि एक ऑरेंज कलरचे जे दोन फुलं दारात आलेले होते ना तेवढेच वाहून घेतले होते.
सर्वाधिसाक्षीभूतं भवा सर्वाधिसाक्षीभूतं भावातीतं त्रिगुणारहित सद्गुरुत्य नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र स्वयाशवदन कथाटोपिच्च माला दंडकमंडूधर कट्यांकर रक्षक त्रिगुणारहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पैमाम. जय जय श्री सागर विलासा माया चक्रचालका अविनाशा शेषनयना अनंत विशान मातिता अनंता जो सकळ विश्वांचा जाणिता समुद्र कन्या ज्यांची कंता जो सर्व कारण ग्रंथ करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत प्रशधर अगमलीला जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वार वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो. हे जिचा प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येता आता ती ब्रह्मसुतान मेली जो अज्ञान तिमिरनाशक विना अविद्या कारण छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवरे तेवी असती माता पितर तैसेच श्रेष्ठ गुरुवरे चरणी तयाची नमस्कार.
आणि नंतर काय केलेलं आहेत, संध्याकाळीच आपले वाचन वगैरे करायच्या वेळेस मी सर्व फुलं वगैरे आणलेले आहेत आणि वाहून घेतलेले आहेत. फक्त आपली जी स्वामींची पूजा आहे ती मात्र मी अलग तेवढी मांडून घेतलेली आहे, बाकी सगळी पूजा ह्यांनीच केलेली होती. तर इथं मी काय केलेलं आहे, थोडासा पाक केलेला आहे. तो कशासाठी, तर म्हटलं आज स्वामींच्या नैवेद्यासाठी गुलाबजामुन बनवूया त्यासाठी. आणि खूप दिवस झालं मी काय केलं होतं, जामुनचं जे पाकिट आहे ते मी आणून ठेवलेलं होतं, पण करायचे बाकी होते. गुरुवार शोधत होते करण्यासाठी, पण एका गुरुवारी दुपारचा स्वयंपाक होता, त्यासाठी स्वामींना फक्त शेवायचा भातच नैवेद्यासाठी केला होता. आणि एका ह्याच्यासाठी उशीर झाला म्हणून मग खीरच तेवढी बनवली होती, कारण गेल्या गुरुवारीसुद्धा मला थोडासा ताप वगैरे आलेला होता आणि त्यासाठी मग मी केलेलं नव्हतं. तर चला म्हटलं आज तरी करूया. तर इथं काय केलेलं आहे, जे पाकिट आणलेलं आहे त्यातलंच जे आपलं प्रीमिक्सचं पाकिट आहे आणि त्यामध्ये दोन कप मी दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला एक कप घेतलेला आहे, मला वाटलं तेवढं बास होईल. आणि दुसरं एक कप घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ह्याला कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे आपल्याला. एकदम ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, कारण ह्याची कणिक आपल्याला सैल किंवा जास्त घट्ट पण ठेवायला चालत नाही आहे. एकदम एकदम असे छान मऊसूत असे जामून आपले बनवता आले पाहिजे, अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. त्यासाठी ह्याला जसं लागेल तसं दूध टाकायचं आहे किंवा पाण्यात मळली मळून घेतली तरीही चालेल.
कणिक जर व्यवस्थित नाही मळली आपण तर काय होतं, जे आपण जामुनचे गोळे बनवतो ना ते गोळे काय होतात, त्याला चिरण्या वरण्या पडतात बघा. तळताना सुद्धा त्याला म्हणजे एक आकार जो आहे तो याला एकदम गोल असा येत नाहीये, मध्येच त्याला चिरण्या पडतात किंवा असं वाटतं की खूप वेळ आपण कणिक मळून ठेवल्यावर कसं होतं त्या टाईपमध्ये होतात ते. खूप अगोदरच करून घ्यायचे होते, पण हा पाकिट जे मी ठेवलेलं होतं ना ते मला पटकन सापडलं नाही, त्यासाठी मग अगोदर दुसरा स्वयंपाक करून घेतला आणि लास्टला हे बनवलेले आहेत मी. तर झालेले आहे इथं कणिक मळून आपली. लगे हात मी काय केलेले आहेत, याचे जे जामुनचे गोळे आहेत ते लगेच हात बनवून घेतलेले आहेत. तेवढ्यात शाळेतून प्रतीक्षा आलेली आहे, तिने सुद्धा लगे हात धुवून घेतले आणि पटपट मला करू लागलेले आहेत. तर दोघींनी मिळून आम्ही पटकन तयार करून घेतलेले आहेत हे. तर झालेले आहे तिथे जामुनसुद्धा बनवून आपले. लगेच मी काय केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की लगे हात त्यामध्ये मी काय केलेलं आहे, जामुन जे आहे ते टाकलेले आहेत. चार चारच तळून घ्यायचे होते, पण म्हटलं चला दोनच घाण्यात उरकून घेऊया. त्यासाठी मी काय केलेले आहे, जास्तीचे टाकलेले आहे, तेल थोडं आणि हे जास्त टाकलेले आहेत, पण खूप छान फुगलेले आहेत. ह्याला थोडं तेल असलं तरी काही फरक पडत नाहीये, जास्त खेळत्या तेलामध्ये छान तळतात ते, पण थोडं तेल टाकलं तरी पण काय होतं ना, ह्याला सारखं हलवत राहिलं ना छान फुगतात आणि व्यवस्थित भाजतात सुद्धा. फक्त ह्याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे, कुठल्याही एका साईडकडून त्याला भाजून द्यायचं नाही किंवा एका साईडकडून त्याला कच्चंही राहू द्यायचं नाही आणि जास्त फुल गॅसवरती सुद्धा ठेवायचं नाही किंवा कमीवरती पण ठेवायचं नाही. मी एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे आणि एकदम असे लाल जरत होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत, कारण मग मध्ये काय होतं ते कच्चे राहतात बघा. आणि हेच जामून तळत तळत हलवत हलवत मी काय केलेलं आहे, लगेच वरणाला फोडणी देण्याची सुद्धा तयारी केलेली आहे. आज फक्त आणि फक्त काळ्या वाटणाचंच वरण केलेलं आहे, दुसरी कुठलीही भाजी वगैरे केलेली नाहीये. आणि बऱ्याच जण काय करतात म्हणजे वरण आणि भात एवढंच खायला लागतं, वरणासोबत चपाती जास्त करून कोणी खात नाही येतं, पण आम्हाला चालतं. आम्ही वरणासोबत चपाती भाकर काहीही असू द्या, दुसरी भाजी नाही केली तरी पण चालते. त्यासाठी कु-, कुठल्याही पद्धतीचं तुम्ही वरण करा, चपातीसोबत आमच्या इथं सगळ्यांना आवडतं.
दुसराही घाणा मी तसाच काढलेला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा जास्तीचे टाकलेले आहेत, थोडे नाही टाकलेले. तर इथे घेतलेले आहेत गुलाबजामुन तळून आणि लगेच मी काय केलेले आहेत पाकामध्ये टाकलेले आहेत, कारण मला लगेच नैवेद्याचं ताट जे आहे ते तयार करायचं होतं. पण मग इथं मिस्टेक काय झाली की जे जामून आपले तयार झालेले आहेत ते गरम गरम पाकामध्ये टाकल्यामुळे हे झालेलं आहे, थोडेसे जास्त आणि पटकन भिजलेले आहेत. तर गरम कधीही पाकामध्ये नाही टाकायचे, थोडेसे थंड झाल्यावर टाकले ना जो नरमपणा आहे ना, जो सॉफ्टपणा आहे ना तो थोडासा कमी होतो आणि छान होतात गुलाबजामुन. हे जास्त नरम झालेले आहेत माझ्याकडून आणि पाक जो आहे तो गरम टाकल्यामुळे पटकन पिळून घेतलेला आहे त्यानं आणि थोडासा कमी पडलेला आहे. हे वातावरण एक तर थंड आहे बाहेर आणि त्यामध्ये सर्दी खोकल्याचं पण घरामध्ये चालू आहे, त्यासाठी मी काय केलं होतं थोडंसं गोड प्रमाण कमी करायचं ठरवलं होतं, त्यासाठी पाक मी कमीच बनवलेला होता. तर त्यासाठी एक्स्ट्राचा पाक ह्याच्यामध्ये नाही बनवलेला आहे, पण तरी त्याला थोडासा पाहिजेच होता अजून. तर चला असो, गोडासाठी मी कमी केलेला आहे. आणि लगे हात काय केलेला आहे त्याच कढईमध्ये मी वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. तर आज फोडणीला आपल्याला कांदा वगैरे वापरायचा नाही आहे, तर त्यासाठी जिरे मोहरी टाकलेली आहे आणि लगेच अद्रकीची आणि खोबऱ्याची जी पेस्ट मी तयार केली होती ते टाकलेले आहे. लसूण टाकलेला नाही, कारण लसूणसुद्धा आज आपल्याला खायचं नाही, कारण उपवासाच्या दिवशी लसूण कांदा आपण वर्ज्य करतो. आणि तसेच काय झालेलं आहे, खोबरं आणि अद्रक भाजली की त्यामध्ये आपल्याला लगेच टमाटर टाकून घ्यायचं आहे. टमाटर तुम्ही नाही टाकलं तरी चालते, मी मुद्दाम कधीच आवर्जून असं वरणाला टमाटर टाकत नाही आहे. ज्यावेळेस असेल त्यावेळेस टाकते, नसेल त्यावेळेस नाही टाकत. भरणी एवढ्यासाठी दाखवली तुम्हाला की पंधरा दिवस झालं खूप म्हणजे पाऊस चालू आहे आणि घरामध्ये एकदम थंडीच्या वातावरणा वातावरणामुळे प्रत्येक भांड्यावर बुरशी चढल्यासारखं थोडं थोडा हे झालेलं आहे. त्याला कितीही पुसून घेतलं तरी पण सारखं वल्लं असल्यामुळे, गार वातावरण असल्यामुळे हे झालेलं आहे. पण आजचा दिवस झाला की उद्या श्रावणासाठी मी सर्व किचनची क्लिनिंग जी आहे ती करून घेणार आहे. आणि ते <clears throat> घरचा काळा मसाला टाकलेला आहे, बाकी कुठलंही मी फोडणीला टाकलेला नाही आहे. चवीपुरतं मीठ, कढीपत्ता आणि काळा मसाला जो आहे तो घरी बनवलेला टाकलेला आहे. आणि वरणाला फोडणी जी आहे ती देऊन घेतलेली आहे. पाणी मात्र आपल्या स्ट्रक्चरनुसार टाकायचं आहे आपल्याला, आपल्याला जसं पाहिजे तसं. घट लागत असेल तर घट ठेवायचं आहे आणि थोडंसं लपतप प्रमाणामध्ये ठेवायचं असेल तर तसंही ठेवू शकता तुम्ही. तुम्ही अजूनही बघा मोठ्या मोठ्या पंक्तीमध्ये वगैरे वरण भाकरी वरण चपात्या जसं करतो ना तसंच वरण मी आज बनवलेलं आहे. आणि लगे हात इथं किचनवर काय केलेलं आहे, भांडे वगैरे सुद्धा करून ठेवलेले आहेत. तर हे केलेलं आहे, जे पण आपले एक्स्ट्राचे भांडे आहेत ते धुवून तिथं व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. आणि लगेच नैवेद्याचं ताट जे आहे ते मी भरून घेतलेलं आहे. किचनवरचा स्वयंपाक झाला की लगेच बाजूला सरकून आपल्याला चालत नाही, कारण मग किचनवर एवढा सारा राडा होतो आणि मग तो आपल्याला आवरायला जड जातो. त्यासाठी लगे हा थोडंसं पसारा आवरून घेतला तर आपलं किचनही स्वच्छ होतं आणि आपल्यालाही किचनमध्ये यायला थोडं बरं वाटतं. तरी बाजूचा पसारा आवरेपर्यंत वरणसुद्धा उकळलेलं आहे आणि बाहेर पावसाला सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. पाऊस एक तासभर सुद्धा असा थांबत नाहीये. आणि हे बघा, जामून सर्व पाक पिऊन घेतलेला आहे, त्यामुळे असे झालेले आहेत. आणि इथे नैवेद्याचं ताट मी भरून घेऊन आरती वगैरे लगेच करून घेतलेली आहे. कडधान्य जे आहे ते थोडंसंच होतं, त्यासाठी मी त्याला परतून वगैरे नाही घेतलेलं आहे, तसंच ताटामध्ये ठेवलेलं आहे. म्हणलं दोन दोन घास तसंच खाऊया. आणि ते आपली आरती वगैरे झालेला आहे, नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर चला मी इथे व्हिडिओचा एंड करते. आवडला तर नक्कीच लाईक करा.